बोलो रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. राम लक्ष्मण जानकी. हे असे मेल्यासारखे आवाज काढू नका. सगळेजण खाऊन आलेले आहेत, हे का नाही? बघा, झोपायला जमणार नाही. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. बोलो रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. बोलो रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. राम लक्ष्मण जानकी जय, बोलो हनुमान की. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. श्री रामचंद्र भगवान की. तो आप सभी भक्तों का बहुत बहुत स्वागत है आज के इस पारायण सत्र में, है ना? पारायण सत्रामध्ये तर कालचा जो प्रसंग होता, बली बांधत प्रभु बाडेव, सो तनु बरणी न जाई, उभय धरी घरी महदिनी सात प्रदक्षिण धाई. इथपर्यंत झालं ना? ठीक आहे. ते म्हणतात की बलीला बांधून घालताना प्रभू एवढे वाढले की त्या शरीराचे वर्णन करता येत नाही, परंतु मी दोन घटकातच धावत धावत त्यांच्या देहाला सात प्रदक्षिणा घातल्या.
अंगद कह जाऊ मैं पारा, जिय संशय कछु फिरती बारा. जामवंत कह तुम सब लायक, पठयु किमि सब कर नायक. अंगद म्हणाला, मी पलीकडे जाईन परंतु परत येता येईल की नाही. आता हा संवाद कुठं चाललाय? लंका पार करण्यासाठी है ना, फ्लाईट मारण्यासाठी, म्हणजे इकडून तिकडे हा प्रसंग आहे. पण मला काय परत येता येणार नाही अशी मनात शंका आहे. जांबवान म्हणाला, तू सर्व प्रकारे योग्य आहेस, परंतु तू सर्वांचा नेता आहेस, तुला कसे पाठवता येईल? हे की नाही? बरोबर आहे. नेत्याला पाठवलं गडबड होईल ना सगळी. कहही रिछपती सुनु हनुमाना, का चुप साधी रही बलवाना. पवन तनय पवन बल समाना, बुद्धी विवेक विज्ञान निधाना. ऋक्षराज जांबवाने हनुमानाला म्हटलंय, हे हनुमाना, हे बलवाना, तू का गप्पा आहेस? जे खरे असतात ना महाराज, खरे, ते शांत असतात पाण्यासारखे. आणि जेव्हा आवाज काढायचा तेव्हा आवाज पण काढत असतात ते, बरं का. ते असे कमजोर नसतात. जेव्हा अधर्म होत आहे तेव्हा काय करतात? आवाज पण काढतात. पण जे अधर्म होत आहे तरी पण शांत राहतात बुगल्यासारखे, ते खरे नसतात. हे हनुमाना, हे बलवाना, तू का गप्पा आहेस? तू पवनाचा पुत्र आहेस आणि बळामध्ये पवना समान आहेस. तू बुद्धी, विवेक आणि विज्ञानाची खाण आहेस. पवन तनय संकट हरण. हनुमानजीची चालीसा त्याच्यामध्ये आहे ना, काय म्हणतात की पवनाचा पुत्र आहेस तू, वायुदेवतेचा, खूप बलवान आहेत तुम्ही, तुमच्याकडे बुद्धी आहे, विवेक पण आहे. विवेक म्हणजे काय? चांगलं काय आणि वाईट काय याच्यामध्ये अंतर करता येते ज्याला, त्याला म्हणतात विवेक. आणि विज्ञान, सर्व काही ज्ञान आहे, याचं भंडार आहेत तुम्ही. जगात असे कोणते कठीण काम आहे की बाबा रे जे तुझ्याकडून होऊ शकणार नाही? श्रीरामांच्या कार्यासाठी तुझा अवतार झाला आहे हे ऐकताच हनुमान पर्वतांच्या आकारासारखा विशाल झाला. बोलो हनुमानजी महाराज की. याला म्हणतात भक्त. भगवंताचं नाम घेतलाच हृदय स्फुरित झालं महाराज. आणि आपण भगवंताचं नाम घेताना आपण असं असा जीव निघून जातोय आपला. मग आपला जेव्हा जीव निघून जातोय तेव्हा भगवंताचं नाव येईल का आपल्या मुखामध्ये? नाही येत. या देहामधून एवढं नाव घ्यावं लागतं, एवढं नाव घ्यावं लागतं, एवढं नाव घ्यावं लागतंय की हृदयामधून नाम प्रकट झालं पाहिजे, एवढं कष्ट करावं लागतात भक्तीमध्ये महाराज. पण आपण काय करतो माहिती आहे का? भक्ती दूर राहते, दुनियादारीच्याच गोष्टी करत बसतो.
फलानीचं असं झालं, फलाण्याचं तसं झालं, अमक्या गावात तसं झालं, टमक्या गावात तसं झालं, या पाहुण्याचं हे झालं, ते पाहुण्याचं ते झालं, भक्ती गेली बाजूला. असं करतो की नाही? खरं सांगा. तर हे करून काही मिळणार? याच्यात मेहनत घेतली तर मिळेल, पण त्याच्यात मिळून फक्त निंदा होणार आणि त्याचं पाप आपल्या डोक्यावर येणार. कुठे येणार? उदाहरण सांगतो समजण्यासाठी. एखाद्याने दुष्कर्म केलं, पाप केलं, त्याची आपण नुसती चर्चा जरी केली तरी आपल्या डोक्यावर पाप येत असते. नुसती चर्चा, चर्चा काय म्हणतात, चर्चा समजायले ना? ऐ ऐ ऐ माता, बसा बसा बसा, खाली बसा, है ना. तर नुसती चर्चा जरी केलं तर आपल्या डोक्यावरती काय येत असते? पाप येत असते, पाप. मग आपली बुद्धी शुद्ध राहत नाही, आपले विचार शुद्ध राहत नाहीत. आणि आपलं कांदा लसूण सोडण्यासाठीच किती वेळ लागायलाय, लागायला की नाही? अहो नरडा कोरडा झालाय, सांगू सांगू तरी कांदा लसूण सुटणं झालाय. एक जण एक वेळेस म्हणे, मी बायको सोडल पण चहा नाही सोडणार, बायको सोडल पण चहा नाही सोडणार. म्हणजे बघा त्याचं किती प्रेम आहे चहावरती. जी रात्रंदिवस त्याला स्वयंपाक करून खाऊ घालते ती नकोय म्हणला, पण चहा पाहिजेत मला. मग काय होणार? मेल्याच्या नंतर नरकातच जाणार, आहे का नाही? जगात असे कोणते कठीण काम आहे की जे तुझ्यापासून होऊ शकणार नाही? कारण हे हनुमानजी श्रीरामांच्या कार्यासाठी तुमचा अवतार झालेला आहे. हे ऐकताच हनुमान एकदम पर्वत विशालासारखे झाले. कनक बरन तन तेज बिराजा, मानहु अपर गिरीन कर राजा. सिंहनाद करी बारही बारा, लीलई नागवो जल निधि खारा. त्यांचा सोन्यासारखा रंग होता, शरीरावरती तेज सोबत होते, जणू दुसरा पर्वतांचा राजा सुमेर होता. हनुमानाने वारंवार सिंहनाद करून म्हटले, मी या खऱ्या समुद्राला लीलया उल्लंघून जाईल. हनुमानजी असंच म्हणले ना, मग मला पण तसाच आवाज काढावा लागेल ना. म्हणजे एकदम सिंहनाद केल्यासारखी गर्जना केली हनुमानजींनी. आणि याला म्हणतात खरा भक्त. आपल्याला काही सेवा सांगितली महाराज, आपला जीवच निघून जाते. छोटी पण सेवा आपल्याच्याने होत नाही, मग भगवंताकडे जाणार कसे? जाईल का आपण? आपण भक्ताची सेवा ऐकत नाही, ज्यानं भक्तीत आणले त्याची सेवा ऐकत नाहीत, गुरुची ऐकत नाहीत, साधू संताची ऐकत नाहीत, मग भगवंताची प्राप्ती होईल कशी? होणार आहे का? कधी होणार नाही, लक्षात ठेवा. सेवा करावीच लागल, ऐकावंच लागल, नाही तर गाडी पुढं जाणार नाही. हे याची गाठ डोक्यात मारून ठेवा, नाही तर देव काय बाजारचा भाजीपाला, <clears throat> ते आपल्या इकडं फेमस आहे नाही, देव काय बाजारचा भाजीपाला. खरंच नाही देव बाजारचा भाजीपाला, वाटतंय तेवढं सोपं नाही आहे.
तर या ठिकाणी म्हणतात की सोन्यासारखा रंग आहे, शरीरावरती एकदम तेज आहे आणि जणू दुसरा पर्वतांचा राजा सुमेरू असे हनुमानजी एकदम सिंहनाद करून म्हटले, खाऱ्या समुद्राला मी काय करल, खेळत खेळत पार करून जाईल. जसं भगवंत लीला करतात की नाही, की पुतणेन कसं मारलं भगवंतांनी, खेळत खेळत मारलं की नाही, पूतना उद्धार लीला केला. तसं या ठिकाणी हनुमानजी म्हणतात, मी रावणाला त्याच्या सहायकासह ठार मारून चित्रकूट पर्वत उपटून इथे घेऊन येऊ शकतो. हे जांबवाना, मी तुला विचारतो की मला काय करायचे ते सांग. बघा काय सामर्थ्य आहे त्यांच्यामध्ये सेवा करायचं. काय म्हणतात, मी रावणाला त्यांचे जेवढे काही सैनिक आहेत, माझी सुत्री लावली काय, सगळे सैनिकासहित सगळ्यांना मारू शकतो मी, हां, आणि त्रिकूट पर्वत उपटून घेऊन येऊ शकतो. हे जामून मी तुला विचारतो मला काय करायचे ते सांगा. आता बघा इथे एक फार मोठी शिक्षा मिळते हनुमानजीमध्ये. काय काय म्हणले ऐका, बुद्धी हे बरं का एक, दुसरं विवेक आहे म्हणजे काय बरोबर आहे आणि काय चुकीचं आहे दुसरं, आणि विज्ञान म्हणजे काय विज्ञान सगळं समजते, सगळं आहे, काय कमी, सर्व सामर्थ्यवान आहे, त्यांच्याकडे काही कमी नाही, तरी पण ते वरिष्ठांना इथं विचारायलेत. काय म्हणतात की हे जांबवाना, मी तुला विचारतो की मला काय करायचे ते सांगा. याला म्हणतात नम्रता. काय म्हणतात? तृणादपि सुनीचेन तरोरपि सहिष्णुना. तृणा म्हणे घास, गवत, गवतासारखं नम्र म्हणणं लय सोपं आहे महाराज, पण होणं लय कठीण आहे, है की नाही? आता एक उदाहरण सांगतो. मी सकाळी सकाळी हिंगोलीहून येऊ लागलो आणि ती जी बस होती थोडी चांगली होती, म्हणजे साफसुथरी. पण त्याच्यामध्ये काय झालं होतं की एक मुलगा होता आणि मी जिथं बसलो त्याच्या पलीकडून एक मुलगी होती आणि तो इकडे सीटवर होता, म्हणजे दुसरीकडे. आता माझा स्टॉप यायचाच बाकी आहे, त्याच्या आधीच तो मला तिथं उठून रस्त्यात लावायला आहे, म्हणजे ते उभ्या जागेत. आणि एवढी गर्दी जागी, म्हणजे गाडीत एवढी गर्दी होती की मला त्या दोन बॅग घेऊनच निघता येईना गेलं. तर मी आणणार, तुला एवढी गडबड व्हाली, तू सेपरेट गाडी करायची असती ना. त्याला दमच निघाना झाला, स्टॉप यायचा बाकी आहे. तेवढ्या त्याची माय म्हणते, तू काऊन त्याचे बोलणे खाला घ्या. याला म्हणतात अहंकार. काय म्हणतात? आता ती म्हातारी झालेली बाई तोंडाला कपडा होऊन त्या सीटून ताणून बोलाय सकाळच्या टायमामध्ये. म्हणजे नम्रता आहे का, कोण आहे काय? आणि फाटाजवळ याच्या आधी त्या ड्रायव्हरनं काय केलं, ते धाब्यापाशीच गाडी थांबवली आणि ते म्हणे आता उतरा म्हणे. मी म्हणलं धाबा पुढे, उतरा म्हणे. म्हणजे नम्रता नावाची चीज आहे का लोकांकडे? नाही.
नम्रता नाही आहे. नम्रता येणं म्हणजे काय तोंडाचा खेळ नाही आहे. त्याच्यासाठी लय लय झिजावं लागते भक्तीमध्ये, तेव्हा आपल्यामध्ये नम्रता येऊ शकते. नाही तर नम्रता येणं एवढं शक्य नाही, सोपं नाही आहे. माणसाचा इगो लगेच हर्ट होते, अहंकार दुखते, मला मला म्हणले घे. म्हणजे आपण आपले षडविकार जे नष्ट करायचे ना, त्याला खतपाणी घालायला, मग भक्ती होणार आहे का? संसार चांगला होणार आहे काय? समाजात चांगले संबंध राहणार आहेत का? नाही आहे. सुखी जरी नांदायचं असेल तर सूत्राची गाठ मारावं लागते. काय करावं लागते? हां, असं नाही की आपण कसं पण वागायचं आणि आपल्याला सुख मिळेल, नाही मिळणार, लक्षात ठेवा. घरात जरी राहायचं असेल तरी शास्त्र आहे, दारात जरी राहायचं असेल तरी शास्त्र आहे. आणि हे ज्या ठिकाणी किनाऱ्याला लागतंय त्या ठिकाणी दुःख आणि दुःखच नांदत आहे. हे कधी पण लक्षात ठेवा. ते म्हणतात की मला सांगा काय करायचे आहे. जांबवान काय म्हणाला, हे हनुमंता तू इतकेच कर. काय म्हणतात आता सेवा सांगायलेत काय, सीतेला पाहून परत ये आणि बातमी सांग, बस एवढंच करायचं म्हणले सेवा, दुसरी काय करायची नाही. नंतर कमलनयन श्रीराम आपल्या बाहुबलाने राक्षसांचा संहार करून सीतेला घेऊन येतील आणि लीला म्हणून ते वानराची सेना बरोबर घेतील. कारण नारदजीने शाप दिलता ना, महात्मे झालं ना, महात्मेमध्ये काय नारदजी काय म्हणले, हमारा ब्याह हो रहा था, आपने मेरा ब्याह नहीं होने दिया, माझं लग्न होऊ दिलं नाही ना, मी तुम्हाला काय देतो शाप, तुम्ही तुमच्या पत्नीपासून विरहामध्ये राहसाल आणि तुमची पत्नी तुम्हाला प्राप्त करून देण्यासाठी आम्हीच तुम्हाला मदत करणार. प्रभू म्हणले जैसी आपकी इच्छा. म्हणजे बघा भगवंतामध्ये पण किती नम्रता आहे. तिन्ही देवामध्ये कोण श्रेष्ठ आहे याची परीक्षा घेण्यासाठी भृगुजी कुठं गेले? भगवान विष्णूकडे गेले की नाही? भगवंताच्या छातीमध्ये लात मारले, भगवंत क्रोधित झाले का? नाही. अरे म्हणे तुम्ही तर साधू आहेत, तुमच्या पायाला त्रास झाला असेल, तुमचे एवढे कोमल <clears throat> चरण आहेत, या म्हणे बसा, मला माहीतच नाही तुम्ही आले अचानकपणे, अतिथींचं स्वागत करता आलं नाही. तर भृगु ऋषींच्या डोळ्यातून अजस्र धारा वाहत होत्या. हे खरे भगवंत आहेत की यांच्यामध्ये काय सहनशीलता आहे, यांची छाती किती कोमल आहे, आणि तरी भगवंतांनी काय केलं, ते सहन केलं. तर याला म्हणतात सहनशीलता. ते म्हणतात की तुम्ही एवढी सेवा करा. मग वानराची सेना बरोबर घेऊन राक्षसांचा संहार करून श्रीराम सीतेला घेऊन येतील. मग देव आणि नारद आणि मुनी तिन्ही लोकांना पवित्र करणाऱ्या त्यांच्या सुंदर कीर्तीचे वर्णन करतील. यांचं कामच असते वर्णन करणं. हे गाऊन सांगून व समजून घेऊन मनुष्य परमपद प्राप्त करतील. बघा काय म्हणतात, जो सुनत गावत कहत समजत परमपद न पावई, रघुवीर पद पाथुज मधुकर दास तुलसी गावई. गोस्वामी तुलसीदासजी म्हणतात, जो काय हे गातो आहे ना, समजून घेऊन मनुष्य परमपद तो प्राप्त करतो. रघुवीरांच्या चरण कमलावरील भ्रमर बनून तुळशीदास ती कीर्ती गात आहेत. श्री रघुवीरांची कीर्ती ही जन्म मरण रूप भवरोगांची औषधी आहे. आपल्याला जर ते म्हणतात या जन्म मृत्यू रूपातून बाहेर पडायचे चक्रातून, खरं सांगा सुख आहे का? खरं सांगा, है ना? आता किती कष्ट झेलावं लागतात या भौतिक जगात राहताना. या भौतिक जगाला म्हणलंय दुःखालयम. काय म्हणलंय? जसं दवाखान्याला काय म्हणतात? दवाखाना म्हणतात, है ना? एखाद्या औषधाला औषधालय म्हणतात, एखादं रुग्णालय असेल तर रुग्णालय. असं या भौतिक जगाला काय म्हटलेलं आहे? दुःखालयम शाश्वतम. सुखालयम शाश्वतम नाही म्हणलं इथं, है ना? काय म्हणलंय? हे दुःखाचं घर आहे, सुखाचं घर नाही. पण भगवंताची भक्ती केली तर याच्यात परिवर्तन होतंय, पण हे तात्पुरतं आहे. कसं आहे? हे परमनंट नाही. आपण या जगात परमनंट, आपण इथले पाहुणे आहेत, पण आपल्याला कधीच वाटत नाही आपण पाहुणे आहेत म्हणून. आपल्याला वाटते आपलं घर, आपलं आपलं फलानं, आपलं बिस्तानं, आपलं गाव, आपलं टमकं, आपलं हमकं, हे की नाही? हे आपलं खरं आहे. माय कुठं नाही, माय बापा जे काय म्हणायचं ते आपण म्हणतो आणि त्याच्यात अडकून बसतो. पोथी ऐकतो, गाथा ऐकतो, कीर्तन ऐकतो, पण आसक्ती आपली तुटत नाही. तर मग आपलं कल्याण होईल का? नाही. तर आपल्याला काय करावं लागेल? भगवंताच्या नामाचं ध्यानपूर्वक जप करावं लागेल, स्पष्ट उच्चारण करून आणि ध्यानपूर्वक ऐकून. हरे कृष्णा. जे स्त्री पुरुष ते ऐकतील त्यांचे मनोरथ भगवान राम पूर्ण करतील. <clears throat> ज्यांचे नील कमलाप्रमाणे श्यामल शरीर आहे आणि ज्यांची शोभा कोट्यवधी कामदेवान अधिक आहे आणि ज्यांचे नाम पापरूपी पक्षांना मारण्यासाठी पारध्यासारखे आहे, त्या श्रीरामांच्या लीलांच्या समूहांचे वर्णन ऐका. मास पारायण 23वा विश्राम. इति श्री रामचरित मानसे सकल कली कल्मष विध्वंसने चतुर्थ सोपान समाप्त. कलियुगातील समस्त पापांचा नाश करणारे रामचरित मानस हा चौथा सोपान समाप्त. किष्किंधाकांड समाप्त. श्री रामचंद्र भगवान की. श्री जानकवल्लभ श्री रामचंद्र मानस पंचम सोपान सुंदरकांड. शांत सनातन अप्रमेय निष्पाप मोक्षरूप परमशांती देणारे परब्रह्म महादेव शेष यांनी निरंतर सेवलेले वेदांतांना जाणणारे सर्वव्यापक सर्व देहामध्ये श्रेष्ठ मायेमुळे मनुष्यरूपात दिसणारे सर्व पापांचं हरण करणारे करुणेची खान त्या जगदीश्वरांना मी वंदन करतो.
हे रघुनाथ, मी सत्य सांगतो आणि तुम्ही सर्वांचे अंतरात्मा, रखो रखो यार, बस रखो नीचे बैठो. असल्यामुळे सर्व जाणता की माझ्या मनात कोणती इच्छा नाही. हे रघुश्रेष्ठ, आपली प्रगाढ बुद्धी मला द्या. माझे मन काम आदी दोषापासून रहित करा. काय म्हणतात? दोष आणि काम याच्यात अडकवतो आपण. बघा ना, आपल्याला ना दुसऱ्याचे सद्गुण दिसतच नाही. तर एखादा माणूस दिसो, चाहे स्त्री असो पुरुष, आपल्याला अगोदर दुसऱ्याचे दोष दिसतात. काय दिसतात? दोष. दोष. गुण दिसतात का? नाही. का? आपण तो गॉगलच घातलाय दोष बघायचा. मग तो भक्त असो, तो साधू असो, चाहे कोणी असो, ते आधी आपण दोष पाहतो आणि कोणी म्हणलं की नाही नाही चांगला माणूस, हो हो बरोबर आहे तुमचं, नंतर असं म्हणा, म्हणजे ते पण जीव तोडून ओढून कसं तरी, म्हणजे आपलं हृदय किती मोकळं आहे याच्यावरून लक्षात येते. काम आदी दोषापासून आपण रहित करा. अतुलनीय बलाचे धाम, सुमेरू पर्वताप्रमाणे कांतियुक्त देहधारी, दैत्यांचा नाश करणारे, रघुनाथांचा आवडता भक्त असलेल्या पवनपुत्र हनुमानाला मी नमस्कार करतो. जांबवंतांचे सुंदर बोलणे हनुमानाला खूप आवडले. तो म्हणाला, मित्रा, तुम्ही सर्वजण दुःख सहन करून कंद मुळे व फळे खाऊन माझी तोपर्यंत वाट पहा. आता बघा काय म्हणतात, जांबवंतांचे सुंदर बोलणे हनुमानजीला आवडले आणि तो काय म्हणाला, हे मित्रा, तुम्ही सर्वजण इथं आहेत, दुःख सहन करून, कसं दुःख सहन करा तुम्ही. आपल्याला दुःख सहन करू वाटतंय का? नाही. पण सुख आल्याच्या नंतर आपण कशा उड्या मारतो टनाटन, है ना. दुःख आलं की माय देवान कसं केलं, म्हणजे देवालाच दोष. आपले कर्म बरोबर नाहीत ते नाही आपण लक्षात घेत, पण देवालाच दोष देणार आपण. देवाला दोष द्यायला पाहिजेत का? हा, देवाला दोष नाही द्यायला पाहिजेत आपण. देवानं काय केलंय? कर्म करणारे आपण, फळ भोगणारे आपण, मग देवाला कशाला बोट दाखवायचं आपण? अरे भाई, आपण जे कर्म केले त्याचं फळ कोण द्यायले? ब्रह्माजी द्यायलेत, है ना. त्याच्यामुळे आपण भगवंताला दोष दिला नाही पाहिजे. तरी पण लोक भगवंताला दोष देतात दुःखामध्ये. मी एका संन्यासाचं उदाहरण पाहिलं, रोगाने ग्रसित होते आणि मृत्यूजवळ आली होती, कॅन्सर झाला होता. हृदयामध्ये दुःख होतं की असं काऊन झालं माझ्यासोबत भगवंता, त्यांचं आत्महृदय म्हणायचं. म्हणजे आपण शेवटी भगवंतालाच दोष देतोच ना, तर आपण भगवंताला दोष नाही. बघा कुंती महाराणीचं जीवन बघा, कुंती महाराणीच्या जीवनात काय होतं? दुःख होतं. विपदय संतु शाश्वत तत्र तत्र जगद्गुरु. कुंती महाराणीने आपल्या जीवनात केवळ दुःखच मागितलंय. काय त्यांची क्षमता असेल महाराज, फक्त मला दुःख द्या, कशासाठी? तुमचं विस्मरण होऊ नये म्हणून. कारण तुमचं विस्मरण म्हणजे सगळंच विस्मरण आहे.
विपद नैव संतो शाश्वत तत्र तत्र. कारण तुम्ही जर सदैव स्मरणात राहिले तर अंतकाळ तुमचं स्मरण होईल आणि तुमची प्राप्ती होईल. आणि हीच खरी संपत्ती आहे की कुंती महाराणी स्तुतीमध्ये याचना करते. दुःख मागणं काय तोंडाचा खेळ नाही आहे महाराज. दुःख पचवण्यासाठी लय सहनशीलता लागते, लय ताकद लागते आध्यात्मिक. माळा पण सुटून जातात दुःख आल्याच्या नंतर जीवनामध्ये. एक वेळेस एका भक्ताची जे संतान वारली आणि म्हणजे तरुण अवस्थेमध्ये त्यांना फार दुःख झालं, त्यांनी माळा बंदच केली करणं. काय मग ते नातेवाईक तर तयारच असतात असं करायला, नाही का नाही, की देवानं असं काय केलं, एवढं आम्ही देवाचं करून, आमच्या यांनी देवाचं करून. आपल्याला अध्यात्म समजलं नाही याचा अर्थ. देव कधी कोणाचं वाईट करत नाही आहे. देव जर वाईट करणारा असता तर एवढं पाप होऊन पण सध्याची परिस्थिती चांगली आहे की नाही? किती पाप व्हायलंय, खूप पाप आहे जगामध्ये. एवढं पाप होत आहे, एवढा अत्याचार होत आहे की विचार पण करू शकत नाही, पाहू पण वाटत नाही, ऐकू पण वाटत नाही. एवढीशी छोटीशी मुलगी होती, गर्भामधून आईवडिलांनी काढलं आणि हॉस्पिटलच्या कोण्यातरी कोपऱ्यात टाकून निघून गेले मायबाप. किती मोठं पाप आहे भ्रूण हत्या. एवढं मोठं पाप आहे की गाईच्या अंगावर जेवढे केस असतात तेवढे वर्ष नरकात पडून राहावं लागते भ्रूण हत्या केल्यामुळं. संतानला फेकून दिलं कचऱ्यामध्ये आणि गेले आई वडील निघून. किती मोठं पाप आहे. एवढे दुष्कर्म होत आहेत छोट्या छोट्या मुलीवरती, हे पाप नाही आहे? किती पाप वाले. तरी पण भगवंत नरनारायण रूपामध्ये विराजमान बद्रिका आश्रममध्ये त्यांनी तपस्या करते. त्यांच्या तपस्येच्या प्रभावाने आपण सुख आणि शांतीमध्ये आणि साधू संतांच्या कृपेनं. नाही तर कलियुगामध्ये एका मिनिटात कलह तयार आहे घराघरामध्ये, होतं की नाही? थोडंसं बोलू दे इकडे तिकडे, लगेच आग लागत आहे घरामध्ये. का? कारण कलियुगाने आपलं जबडा असा ठाम मांडलाय. नशा, मांस, व्यभिचार, जुगार आणि भांडणं, इथं कलियुग वास आहे. मग ते भक्त असो अभक्त असो. आणि जे कलियुगाला बाजूला ठेवून राहतात ते सुखामध्ये राहू शकतात आणि भक्ती करू शकतात. पण ज्या ठिकाणी कलियुगाचं 4 जागा दिल्यात, 5 जागा दिल्यात, तिथं थोडी जरी सूट भेटली कलियुगाला की कलियुग येऊन तिथं राहत आहे, 100% नांदत आहे. त्याच्यामुळं कलियुगाला जर राहू द्यायचं नसेल तर त्याची काळजी घेणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. तर ते म्हणतात की तुम्ही काय करा, कंद मुळे फळे खाऊन माझी तोपर्यंत वाट पहा. बघा काय तपस्या आहे, काय खायचं, कंद खायचं, मुळे खायचं, फळं खायचे, हे तपस्वी जीवन म्हणतात याला, बरं का. जीवनामध्ये सात्विक आहार ग्रहण करणे. जोपर्यंत मी सीतेला पाहून परत येत नाही हे काम निश्चितपणे होणार, कारण मला मनातून फार आनंद वाटत आहे. असे म्हणून सर्वांना नमस्कार करीत व हृदयामध्ये प्रभू रामांना धारण करून हनुमान आनंदाने निघाला. बघा, मी जोपर्यंत सीतेमाताला पाहून येत नाही, हे काम निश्चित होणार, विश्वास आहे हनुमानजीला. असा आपला विश्वास असला पाहिजे मनात की मी निश्चितपणे सेवा करणार. काय करणार? हां, असं आपल्या मनात विषय नाही, नाही होतच नाही, कोणी ऐकत नाही, म्हणजे आपल्या डोक्यात सगळा निगेटिव्ह विचार भरलेला. का तर आपली इच्छा नसते सेवा करायची. हनुमानजीचं समर्पण हे रामजीप्रती सेवा करण्याचं, त्याच्यामुळे त्यांच्या हृदयामध्ये झेंडा फडकत आहे. कशाचा? की आधीच इथंच काम होणार आणि मी करून येणार. का? प्रेम आहे भगवंतावरती. जिथं प्रेम असते ना तिथं सेवा असते, आणि जिथं प्रेम नसते ना तिथं सेवा नसते, तिथं ठेंगा असते. काय असते? याला काय म्हणतात? कुछ नहीं. पत्नी काय होती, मैं आपसे इतना प्रेम करती हूँ, इतना प्रेम करती हूँ, न सब्जी बनाऊंगी, न रोटी बनाऊंगी, न झाड़ू मारूंगी. ये काहे का प्रेम है महाराज? प्रेमाचा अर्थ होतो सेवा करणे. काय करणे? सेवा, सेवा. तर ते म्हणतात की हे निश्चितपणे होणार, मला मनातून आनंद वाटत आहे. म्हणून सर्वांना नमस्कार करीत हृदयामध्ये रामांना धारण केलं पाहिजे. आपण हृदयामध्ये कोणाला धारण केलं पाहिजे? भगवंताला धारण केलं पाहिजे, है की नाही?